हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी स्वाती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन महत्त्वाच्या अशा उपयोगी व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. साध्या शिलाई मशीनवरती साडीला आपण कशा पद्धतीने फॉल लावू शकतो एकदम फिनिशिंगसह, ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुमच्याकडे सुद्धा घरामध्ये पिको फॉलची मशीन नसेल, फक्त साधी शिलाई मशीन असेल ना, अगदी त्या मशीनवरती सुद्धा तुम्ही फॉल लावू शकता. साडीला फॉल लावण्यासाठी कलर मॅचिंग असा फॉल मी इथं घेतलेला आहे. त्यानंतर साडीचा जो काही फॉल आहे तो आपण दुकानामधून आणल्यानंतर इथं 1 लिटर पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून फॉल त्याच्यामध्ये धुवून घ्यायचा आहे, सावलीमध्ये सुकवून घ्यायचा आहे 2 ते 3 तास आणि त्यानंतर फॉलला इस्त्री मारून घ्यायचा आहे. आता हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून, तर त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही फॉल धुवून घ्यायचा आहे, जे की मी व्हिडिओमध्ये तुम्हाला आत्ताच सांगितलेलं आहे. त्यानंतर फॉलला इस्त्री करून घेतल्यानंतर साध्या शिलाई मशीनवरती फॉल लावण्यासाठी बघून घेऊया. तर इथं मी साडीमध्ये जो काही नेसत्या पदराला ब्लाऊज पीस आहे तो मी इथं काढलेला नाही आहे, तो तसाच ठेवलेला आहे. आता फॉल लावताना साडीच्या नेसत्या पदराची खालची बॉर्डरची जी काही बाजू आहे, खालची बाजू, ती आपण इथं ओपन करून घ्यायची आहे, आतली बाजू, आणि फॉल त्यावरती ठेवून घ्यायचा आहे. तर इथं तुम्हाला प्रश्न पडला असेल की अंतर किती ठेवायचं, तर इथे ना साडीच्या नेसत्या पदरापासून 10 इंच अंतर ठेवायचं आहे आणि त्यानंतर 10 इंच अंतर सोडून आपण फॉल लावायला इथं सुरुवात करायची आहे. आता फॉलला देखील शिलाई असते, बघू शकता बारीक धागा असतो, त्या धाग्यानुसारच आतली शिलाई आणि बाहेरची शिलाई इथं बघून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने साडीवरती फॉल ठेवून घ्यायचा आहे. आता साध्या शिलाई मशीनवरती फॉल लावत आहोत यासाठी ना जी काही शिलाईची टीप आहे ना तिला साध्या शिलाई मशीनवरती नंबर असतात 0 पासून ते 5 पर्यंत. तर इथं माझी ही हाफ सेटलची मशीन आहे, तर मी इथं अगदी 1 नंबरची टीप मारून मी घेणार आहे बॉर्डरच्या बाजूने. आणि सुरुवातीला ना साडीची जी काही काठाची बाजू आहे, अगदी काठाच्या बाजूने आधी आपण फॉल लावून घेणार आहोत. तरी अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं बघू शकता तुम्ही, मी इथं साडीची जी काही बॉर्डरची बाजू आहे बाहेरच्या बाजूने फॉल आधी लावून घेणार आहे, जेणेकरून फॉल निसटण्याची किंवा निघण्याची शक्यता खूप कमी असते आणि फॉल देखील व्यवस्थित असा लागला जातो. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. आणि सुरुवातीला ना फॉल दुमतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अशी संपूर्ण साडीला टीप किंवा शिलाई इथं मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि ही शिलाई किंवा हा फॉल जोडताना आहे ना साडीवरती कुठेही घाई करायची नाही आहे, अगदी व्यवस्थित ही शिलाई मारून घ्यायची आहे आणि स्लो म्हणजे खूप कमी असं याच्यामध्ये स्पीड ठेवायचा आहे मशीनचा. स्पीड जर जास्त ठेवला तर फॉल जास्त खालीवर होण्याची शक्यता असते. यामुळे फॉल लावताना साध्या शिलाई मशीनवरती फॉल लावताना थोडीशी काळजी घ्या. आता त्यानंतर फॉल जिथे संपला ना अगदी तिथे देखील पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने दुमतून घ्यायचा आहे कपडा आतमध्ये आणि मग त्यावरती आपण इथं टीप मारून घेणार आहोत पुन्हा एकदा अशा पद्धतीने. तर मी इथं पुन्हा एकदा उभ्या बाजूने अशी इथं शिलाई मारून घेतलेली आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे की अशा पद्धतीने पुन्हा एकदा टीप मारून घेतल्यानंतर फॉलचे जो काही आता वरचा भाग राहिलेला आहे टीप मारण्याचा किंवा शिलाई मारण्याचा तो देखील मी अशा पद्धतीने मारून घेणार आहेत. पण साडी जर जास्त प्रिंटेड असेल ना तर तुम्हाला एक ऑप्शन मी सांगणार आहे की तर तुम्ही साडीची जी काही आपण शिलाईचा जो काही नंबर आहे, जो मी एक नंबर इथं एक नंबरची शिलाई मी ठेवलेली आहे साडीची, तर एक नंबरची शिलाई ठेवून तुम्ही असं वरच्या बाजूने सुद्धा म्हणजे हात शिलाई न करता अशाच पद्धतीने संपूर्ण साडीला टीप मारून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला वाटत असेल की म्हणजे जास्त साडी प्रिंटेड नाही आहे, तो धागा त्याच्यामध्ये मॅच होत नाही आहे, तर तुम्ही वरच्या बाजूने साडीला हात शिलाई देखील करू शकता. हे मी तुम्हाला पुढं दाखवते, पण आता तुम्ही इथं बघू शकता अशा पद्धतीने. तर मी इथं अगदी बारीकच एक नंबरची शिलाई मी इथं आता या साडीवरती वरच्या बाजूने जो आपण फॉल लावायला सुरुवात केली इथं बघू शकता आणि इथं अशा पद्धतीने शिलाई मारून घेणार आहेत. आणि फॉल वरच्या बाजूने लावताना एक काळजी घ्यायची आहे की इकडच्या बाजूने खालच्या बाजूने आपण फॉल आधी लावून घेतलेला आहे बॉर्डरच्या बाजूने, तर काय करायचं आहे तिकडून आपण हात ठेवायचा आहे जेणेकरून फॉल हलला जाणार नाही, म्हणजे जास्त काही मध्ये फुगाव तयार होणार नाही फॉलमध्ये साडीमध्ये आणि मग गोळा होणार नाही अशा पद्धतीने. तर हात जर ठेवला ना तर काही अडचण येणार नाही, व्यवस्थित तुम्ही फॉल लावू शकता. अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं की मी इथं वरच्या बाजूने हात शिलाई करणार नाहीये. जर तुम्हाला हात शिलाई करायचं असेल तर तुम्ही 5 नंबरची टीप मारून हात शिलाई करून घ्या आणि त्यानंतर 5 नंबरची टीप तुम्ही इथे काढून टाकू शकता. तर मी इथं संपूर्ण फॉलला वरच्या बाजूने 1 नंबरची टीप मारून घेतली, त्यामुळे मशीन थोडीशी कमी स्लो चालत आहे. त्यानंतर संपूर्ण टीप मारून घेतली, पुन्हा एकदा फॉल अशा पद्धतीने व्यवस्थित अशी जो काही फॉल आहे तो दुमतून घ्यायचा आहे, व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी संपूर्ण फॉल लावून घेतलेला आहे. मग तुम्हाला जर अजून याच्यामध्ये फिनिशिंग हवी असेल, फिनिशिंग तर याची पण छानच आहे, कारण मी एक नंबरची टीप मारली त्यामुळे इथं कुठंही धागा दिसत नाहीये साडीला फॉलला हा लावलेला शिलाई मशीनने केलेला. पण तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही इथे हात शिलाई देखील वरच्या बाजूने करू शकता. अशा पद्धतीने संपूर्ण साडीला फॉल मी इथं लावून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने साध्या शिलाई मशीनवरती साडीला फॉल कसा लावायचा, फॉल लावण्याची ही माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना, बहिणींना नक्कीच शेअर करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून कुठून बघत आहात ते देखील मला कळू द्या की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे ते देखील मला नक्कीच कळेल. आणि अजून तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती, विषयावरती व्हिडिओज बघायला आवडतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सुचवायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा असेच नवनवीन फायद्याचे व्हिडिओज पाहण्यासाठी.